प्रथमतः रथसप्तमी निमित्त आपण जे हळदी कुंकू घेतोय, तर आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था संस्थापक अध्यक्ष देवा तांबे सर आणि ही जी आमची संस्था आहे ही संपूर्ण जगभर संस्था आहे. तर मी सौ शिवांजली गिरंजे, आंतरराष्ट्रीय पर्यावरण बहुउद्देशीय संस्थेची पुणे जिल्हा महासचिव, सरिताताई बहिरट पुणे जिल्हा सचिव. तर आम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केला हळदी कुंकू, आणि हे नुसतं हळदी कुंकू नाही, आता हळदी कुंकूचं एका सुवासिनीचं प्रत्येकाला माहीत आहे का हा सण रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करतो मकर संक्रांतीपासून, परंतु माघ महिन्याच्या सप्तमीला रथसप्तमी असते आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे. पण नुसतं हळदी कुंकू करायचं, पण त्याबरोबर सर्वात महत्वाचं जे आहे ते आपल्या सभोवतालचं जे वातावरण आहे, पर्यावरण, ते दूषित होतंय. कुठं जंगल तोड होते, कुठं झाडं तोडली जातात. पण ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जो खांडावया घाव घाली की लावणी जे याने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. म्हणजे माऊली काय सांगतात ज्ञानेश्वरीमध्ये, सांगतात की जो त्या वृक्षाला पाणी घालतो, मोठं करतो, तो त्याला पण फळच देतो आणि जो त्याला तोडतो तो त्याला पण सावली देतो. म्हणजे जर वृक्ष समान दर्शक शुद्ध. पण मानव काय करतोय आता, मानव स्वतःची वसाहत, कुठं औद्योगिकरण, कंपन्या हे तयार करण्यासाठी कुठं असं डोंगर तोडतात, वन तोडतात. म्हणजे हे असं मानवाने काय केलेलं आहे, पर्यावरणाचा नाश करत आहे. आणि जर पर्यावरणाचा नाश केला तर पर्यावरण संवर्धन कुणी करायचं, म्हणून आपण हे पर्यावरण संवर्धन करावं म्हणून आम्ही एक ह्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने एक असा सुंदर उपक्रम राबवला की वाण आपण जे देतो, कोणी वाण देतं <laughs> कुंकाचे करंडे, असे वाण देण्यापेक्षा आपण एक रोप द्यावं. आणि ते रोप, आणि आम्ही जे तुळशीचं रोप दिलं आहे ते तुळशीचं रोप यासाठी दिलेलं आहे की तुळस हा असा वृक्ष आहे की तो बाकी सर्व वृक्ष कार्बन डायऑक्साईड सोडतात, परंतु तुळस असा वृक्ष आहे की तो रात्रीचा सुद्धा ऑक्सिजन, आणि त्याचं एवढं महत्व आहे, पौराणिक महत्व आहे आणि मानवी जीवनामध्ये पण 24 तास ऑक्सिजन देणारा वृक्ष म्हणजे तुळस आहे.
फक्त ओझोन वायूच देतो आपल्याला.
आणि त्याचं पावित्र्य प्रत्येक स्त्रीने त्याला पाणी घालावं, त्याला मोठं करावं, त्याच्यासारखं पुण्य नाही असं तुळशीचं वर्णन आहे. म्हणून तुळस इतकं श्रेष्ठ आहे. म्हणून आम्ही एक कार्यक्रम राबवताना सांगितलं की आता आम्हाला आमच्या संस्थेमार्फत तुळशीचं रोप वाण द्यायचं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा. आणि आपला सर्वांचा एकच हेतू आहे की झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा. राम.
प्रथम सर्वांना आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थांतर्फे नमस्कार. मी एक छोटीशी लिहिलेली कविता सादर करते पर्यावरणविषयी. ती सर्वांनी मागं म्हटली तर चालेल. चालेल.
इकडे घरी.
झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा, झाड तुकयाची गाथा, जगताला जगविते, झाड सह्याद्रीचा माता, झाड.